आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची माझे वडील मी सतराव्या वर्षाचा असताना मला कॉलेजचं जीवन संपल्यावर शेती करायला लागली माझी पोल्ट्री डेअरी ऊस आणि हॉर्टिकल्चर अशी ती शेती परंतु तेव्हाही मी शरद जोशींच्या शेतकरी संघटनेकडे आकर्षित झालेलो होतो मी पण तिथं काम करतो होतो नंतर मग मी राजकीय जीवनामध्ये आलो आणि पक्षाने मला खासदारकीचं तिकीट दिलं आणि नंतर वेगवेगळ्या माझा संपूर्ण पाश, राजकीय पार्श्वभूमी तुमच्या समोर आहे आज शेतकऱ्यांच्या विकासासाठी ध्यास घेऊन तुम्ही जो जीवनभर संघर्ष केलेला आहे आणि आज देखील त्याच आस्थेने तुम्ही ते सगळं करण्याचा प्रयत्न करताय ऊस कांदा या पिकाच्या सहित मला भाव मिळाला पाहिजे कृषी निर्यात मूल्य ओळखून केंद्र आणि राज्य शासनानं कृषी धोरण आखावं यासाठी त्यांनी अनेक आंदोलनं केली शेतकऱ्यांना न्याय मिळवून घेण्याच्यासाठी सतत ते प्रयत्नशील राहिले आणि त्यांना आज पुरस्कार देण्यात येतोय मी त्यांना हेही सांगेल तुम्हालाही सांगेल भाषा पटेल पूर्वी आमच्या बरोबर होता नंतर ते भाजपामध्ये गेले मी पर्यासदार काम करत असतानाच त्याच्यामध्ये तो कुठल्या पक्षाचा असं बघत नाही तर त्याच्यामध्ये ते, ते काम करण्याची क्षमता आहे का ते बघतो आणि त्या पद्धतीनं ज्यावेळेस वेळेस माझ्याकडे फाईल धनंजय मुंडे आणली की दादा इथं कुणाला आपल्याला करायचंय त्याच्यामध्ये का कोण व्यक्ती निवडू तर मी नावं आठवत असताना माझ्या पुढं पाशा पटेलांचं नाव आलं मी तिथं पाशा पटेलांचं नाव लिहिलं धनंजयाला सही करायला लावली ऑर्डर काढायला लावली शेवटी प्रत्येकाची विचारधारा वेगवेगळी असते प्रत्येकजण वेगवेगळा विचार, वेग विचार, वेग विचार करत असतो ते संविधानाने तो अधिकार तुम्हाला मला दिलेला आहे त्या खोलात मी जात नाही कारण हे राजकीय व्यासपीठ नाही जरूर राजकीय व्यासपीठामध्ये मी माझी भूमिका स्पष्टपणे तुमच्यासमोर मांडली मी काही लेचा पेचा नाही आहे जी वस्तुस्थिती तो बोलणार आहे तुमच्या तोंडावर एक बोलायचं पाठीमागं तुमची पाठ फिरल्यावर दुसरं बोलायचं तशा प्रकारची मी व्यक्ती नाहीये हे पण आपण लक्षात घ्या आणि त्याच्यामुळं माझं तुम्ही साधारण सगळ्या गोष्टी गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या ऐकल्यानंतर तुम्हालाही वाटेल की बाबा ह्या लोकांना पण आता कुठेतरी संधी दिली पाहिजे आणि ऐंशी पंच्याऐंशी वाल्यांनी आशीर्वाद देण्याचं काम केलं पाहिजे सल्ला करण्याचं काम केलं पाहिजे एवढीच माहिती त्याच्यामुळं मी अधिक त्याच्या संदर्भामध्ये बोलू इच्छित नाही आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा